नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडीची सिरीज पाहत आहोत. पुढचा भाग आपण स्टार्ट करूया. बघा चला, अम्मा कृषी ए आय आहे. तर अम्मा कृषी ए आय कोणाचा आहे? तर तो कृषी क्षेत्रासाठीचा भारतातला पहिला ए I chatbot आहे, जो की ओडिसामध्ये त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. भारतातला पहिला कृषी क्षेत्रासाठीचा असलेला चॅटबोट आहे अम्मा कृषी ए आय, ज्याचं ओडिशामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर माया ओ एस काय आहे? तर भारताचं संरक्षण मंत्रालय आहे. तर भारताच्या संरक्षण मंत्रालयाने स्वदेशी एक ऑपरेटिंग सिस्टीम जी आहे माया ओ एस नावाची सायबर सुरक्षा वाढवण्यासाठीची विकसित केलेली आहे. तिचं नाव आहे माया ओ एस, भारत संरक्षण मंत्रालय सायबर सुरक्षा. त्यानंतर पुढचं आहे भारत आणि जपान यांनी चांद्रयान चार नावाची मोहीम जी सुरू केलेली आहे किंवा सुरू केलेली आहे म्हणजे त्याच्यावर काम सुरू केलेलं आहे आणि त्या मोहिमेचं नाव आहे लुपेक्स. त्या मोहिमेचं नाव काय आहे? लुपेक्स आहे, जे की चोवीस पंचवीस आर्थिक वर्ष आपलं हे वर्ष जे आहे दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी त्यांनी संयुक्त अंतराळ मोहीम चांद्रयान चार आखलेली आहे भारत आणि जपान या लोकांनी मिळून. त्यामुळे आणि त्याच्यामधून त्यांचा महत्त्वाचा उद्देश काय आहे तर चंद्रावर असलेले पाण्याचे साठे जे आहेत ते चंद्रावर असलेले पाण्याचे साठे शोधायचे आहेत, त्यासाठीची ती मोहीम आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचं अतिशय महत्त्वाचं आहे कुलसेकर पट्टिनम आहे. तर हे कुलसेकर पट्टिनम काय आहे? तर तामिळनाडूच्या थुतुकुडी जिल्ह्यामध्ये कुलसेकर पट्टिनम इथं केवळ खाजगी क्षेत्राद्वारे विकसित केलेल्या छोटे जे उपग्रह आहेत यांच्या प्रक्षेपणासाठी म्हणून आपण दुसरं स्पेस पोर्ट जे आहे हे स्पेस पोर्ट, भारताचं दुसरं स्पेस पोर्ट आपण तयार करत आहोत, त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे. कुलसेकर पट्टिनम इस्रोचं स्पेस पोर्ट तामिळनाडू थुतुकुडी या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी फक्त जे खाजगी क्षेत्रामधले जे छोटे छोटे उपग्रह आहेत त्यांचंच काय करणार आहोत आपण, प्रक्षेपण त्या ठिकाणावरून करणार आहोत. त्यानंतर युरोपियन युनियन आहे आणि भारत आहे, तर यांचा पहिला संयुक्त सागरी सराव जो आहे हा पहिला संयुक्त सागरी सराव पार पडलेला आहे. आणि या संयुक्त सागरी सरावामध्ये I N S Sumedha हे जे जहाज आहे तर या I N S Sumedha या जहाजाने त्याच्यामध्ये भाग घेतलेला होता. गिनीचं आखात जे आहे या गिनीच्या आखातामध्ये हा जो संयुक्त सागरी सराव जो आहे हा सराव झालेला होता. आता हे गिनीचं आखात कुठे आहे जगामध्ये, कुठल्या समुद्राच्या जवळ आहे, तर ते तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचं आहे पाणबुडी एट फोर्टी वन नावाची एक पाणबुडी आहे जी की उत्तर कोरियाने विकसित केलेली आहे. नाव काय आहे तिचं? पाणबुडी एट फोर वन आणि तिला नाव दिलेलं आहे हिरोकिम कुन ओके, हिरोकिम कुन ओके असं नाव दिलेलं आहे त्या पाणबुडीला. आणि त्यांची पहिली ऑपरेशनल सामरिक अणुहल्ला पाणबुडी जी आहे त्या पाणबुडीला त्यांनी एट फोर्टी वन असं नाव दिलेलं आहे. मला वाटतंय मागच्या पूर्व परीक्षेमध्ये दोन हजार बावीसला होयसॉंग नावाचं जे काय होतं? उपग्रह होता का? काय होतं? प्रश्न आलेला होता राज्यसेवा पूर्व परीक्षेला. तर ते कुणी विकसित केलेलं आहे असा प्रश्न होता. उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, चीन आहे, जपान आहे. तर कोणाचं होतं ते? तर ते होतं उत्तर कोरियाचं. त्या पद्धतीने हे पण लक्षात ठेवायचं, ही पाणबुडी सुद्धा उत्तर कोरियाचीच आहे. त्यानंतर एक पाकिस्तानने एक वेपन सिस्टीम जी आहे, पाकिस्तानने एक वेपन सिस्टीम विकसित केलेली आहे. अबाबील नाव आहे तिचं. अबाबील नावाची वेपन सिस्टीम जी आहे ही पाकिस्तानने विकसित केलेली आहे. आपल्याला वाटणार नाही ऑप्शनमध्ये, मात्र पाकिस्तानच आहे. त्यानंतर पुढे आहे ग्रेट निकोबार बेट जे आहे, तर या ग्रेट निकोबार बेटाच्या एक भाग जो आहे गॅलाथिया बेट, तर या गॅलाथिया बेटावरती आपण जे कंटेनर पोर्ट जे आहे तर ते आपण कंटेनर पोर्ट या ठिकाणी आपण विकसित करत आहोत. कुठे आहे हे? कुठे आहे? तर ग्रेट निकोबार बेटावरती. ग्रेट निकोबार बेटावर आपण आणखीन एक कंटेनर बेट जे आहे, हे कंटेनर बेट किंवा कंटेनर पोर्ट म्हणा, तर हे कंटेनर पोर्ट आपण त्या ठिकाणी सुरू करत आहोत आपल्या ग्रेट निकोबार बेटावरती. त्यानंतर पुढचं आहे I I T Kanpur आहे. तर या I I T कानपूरने एक ए टी एम विकसित केला आहे, जे की ए टी एम तुमचे जे एअर क्वालिटीवरती मॉनिटर करण्यासाठी हे इंडिकेटर्स, ते एअर क्वालिटीचे जे इंडिकेटर्स आहेत तर ते मोजण्यासाठी, एअर क्वालिटीवर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून I I T कानपूरने एक ए टी एम विकसित केलेला आहे. अबाबील कोणाचा आहे? वेपन सिस्टीम पाकिस्तानची आहे. पाणबुडी एट फोर्टी वन कोणाची आहे? उत्तर कोरियाची आहे. त्यानंतर संयुक्त सागरी सराव गिनीचा गिनीच्या आखातामध्ये झालेला, सॉरी गिनीच्या आखातामध्ये झालेला कोणाचा आहे? युरोपियन युनियन आणि भारताचा आहे. त्यानंतर आपलं दुसरं स्पेस पोर्ट जे की केवळ खाजगी उपग्रहांच्या प्रक्षेपणासाठी असेल, कुलसेकरपट्टिनम. ओके, इथपर्यंत लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढचं आहे अफगाणिस्तान जो आहे हा अफगाणिस्तान पोलिओ मुक्त झालेला आहे का? तर होय, अफगाणिस्तान जो आहे हा अफगाणिस्तानला पोलिओ मुक्त म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. पोलिओ मुक्त झाला का? झाला का अफगाणिस्तान? सांगा, आपण झालो का पोलिओ मुक्त? आपण झालो का? नाही. तर अफगाणिस्तान पोलिओ मुक्त नाही. तर काय आहे हे? तर अफगाणिस्तानमध्ये पोलिओचा पहिला रुग्ण जो आहे हा पहिला रुग्ण आढळलेला आहे. पोलिओ मुक्त नाही आहे. तर अफगाणिस्तानमध्ये पहिला पोलिओचा रुग्ण जो आहे हा पहिला पोलिओचा रुग्ण आढळलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. आयोगाने पोलिओ पोलिओवरती प्रश्न विचारलेला होता आपल्याला भारताचा की भारत हा दोन हजार चौदा मध्ये पोलिओ मुक्त झाला. तर आयोगाचं असं म्हणणं म्हणणं होतं की हैदराबादल्या हैदराबादच्या कुठल्या तरी नाल्यामध्ये पोलिओचे जे विषाणू आहेत तर ते आपल्याला आढळले आणि त्यामुळे भारत अजूनही पोलिओमुक्त झालेला नाही. आपल्याला सर्टिफिकेट मिळालेलं आहे डब्ल्यू एच ओचं, दोन हजार चौदाला भारत पोलिओमुक्त झालेला आहे. मात्र आयोगाच्या प्रश्नावरून तरी कळालं की आपण पोलिओमुक्त अजून झालेलो नाही. त्यानंतर ठाणे भिवंडी जे आहे या ठाणे भिवंडी तालुक्यामध्ये पहिलं कार्बन न्यूट्रल गाव म्हणून ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी तालुक्याला विकसित करण्यात आलेलं आहे. भारतातलं पहिलं कार्बन न्यूट्रल गाव कुठलं आहे? ठाणे भिवंडी. आणि त्याच पद्धतीने याच्यापूर्वी जम्मूमधलं पल्ली पंचायत जे आहे तर या जम्मूमधल्या पल्ली गावाला देशातली पहिली कार्बन न्यूट्रल पंचायत म्हणून विकसित करण्यात आलेलं होतं. हे आहे कार्बन न्यूट्रल गाव. त्यानंतर महत्त्वाचं, मोफत I V F सुविधा देणारं कुठलं राज्य ठरलेलं आहे? तर मोफत I V F उपचार देणारं भारतातलं पहिलं राज्य बनलेलं आहे गोवा. भारतातलं पहिलं राज्य बनलेलं आहे गोवा. त्यानंतर ससून रुग्णालयामध्ये तृतीय तृतीयपंथीयांसाठी वेगळा विभाग करण्यात आलेला आहे, महत्त्वाचं नाही ते. पुढचं, उदयपूरमध्ये तलावांचं आणि पहिलं पाणथळ शहर म्हणून कुणाला आंतरराष्ट्रीय दर्जावरती आपल्याला उदयपूर काय करायचं आहे, विकसित करायचं आहे. राजस्थान सरकारने आणि वन विभाग यांच्या सहकार्याने पहिलं पाणथळ शहर, भारतातलं पहिलं पाणथळ शहर म्हणून आपल्याला उदयपूर जे आहे हे उदयपूर विकसित करायचं आहे. तलावांचे शहर आणि पाणथळ शहर म्हणून त्याची आपल्याला ख्याती जगामध्ये पसरवायची आहे. त्यानंतर सर्वात खराब हवा कुठली आहे? लाहोरची आहे. त्यानंतर सिक्स्टीन्थ कॉप जी आहे, सी बी डी ज्याला आपण म्हणतो, जैवविविधता कॉप जी आहे तर ती कुठे पार पडली? तर कोलंबिया या ठिकाणी संयुक्त राष्ट्रांची सोळावी जैवविविधता परिषद जी आहे तर ती एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला म्हणजे एकवीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर या दरम्यान कोलंबियाला सोळावी जैवविविधता कॉप जी आहे तर ती पार पडणार आहे. त्यानंतर स्तनाचा कर्करोग जो आहे तुम्हाला माहिती आहे अतिशय जास्त वेगाने पसरणारा हा आजार आहे स्तनांचा कर्करोग. तर त्याच्यावरती ॲनास्ट्रोझोल नावाचं औषध जे आहे हे ॲनास्ट्रोझोल नावाचं औषध या स्तनांच्या कर्करोगावरती आलेलं आहे. ॲनास्ट्रोझोल असं त्याचं नाव आहे, ठीक आहे, ॲनास्ट्रोझोल. पुढचं आहे लडाखमध्ये ग्रीन एनर्जी कॉरिडॉर जो आहे हा ग्रीन एनर्जी कॉरिडॉर आपण अक्षय ऊर्जा निर्मितीसाठी म्हणून ग्रीन एनर्जी कॉरिडॉर जो आहे तर तो आपण प्रकल्प सुरू होणार आहे. कुठे? तर तो लडाखला आपण सुरू करत आहोत. मागाशी आपण लडाखचं एक बघितलेलं होतं की लडाखमध्ये लेहमध्ये हायड्रोजनवर चालणारी शंभर टक्के हायड्रोजनवर चालणारी बस जी आहे तर ती बस होती. मिथेनॉलवर चालणारी बस बँगलोरूमध्ये होती. आणि आणखीन काय होतं का इथेनॉलवर चालणारी बस काय होतं आठवतंय का बघा, मिथेनॉलवर चालणारी बस आणि इथेनॉलवर चालणारी टोयोटा इनोवा. पुढचं आहे राजस्थानने, हे महत्त्वाचं आहे, राजस्थानने चिरंजीवी आरोग्य विमा योजना आणलेली आहे ज्याच्या अंतर्गत पंचवीस लाखांपर्यंतचा मोफत आरोग्य उपचार जे आहेत हे आरोग्य उपचार तिथल्या नागरिकांना मिळणार आहेत. राजस्थान आरोग्य अधिकार कायदा जाहीर करणारं भारतातलं पहिलं राज्य ठरलेलं आहे. त्यानंतर एम आर एन ए लस जी आहे जिनेवा बायोफार्मास्युटिकल्सने ओमायक्रॉन कोरोना तर त्याच्यावरची प्रतिबंधक लस जी आहे तर ती जिनिवा बायोफार्मास्युटिकल्सने बनवलेली आहे. पुढचं हेच आहे राजस्थानची चिरंजीवी आरोग्य विमा योजना, त्याच्या अंतर्गत ते पंचवीस लाख रुपयांचा मोफत उपचार, मोफत औषधे तपासणी जी आहे तर ती राजस्थानमध्ये पुरवली जाणार आहे. त्यानंतर मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड बनवलेलं आहे कोणी, तर युपीने बनवलेलं आहे. त्यानंतर अब्रायसो लस जे आहे, जे रेस्पायरेटरी ट्रॅक्टचे जे लहान मुलांना होणारे डिसीजेस आहेत तर याच्यावरची पहिली लस, मान्यताप्राप्त पहिली लस जी आहे तर ती आहे अब्रायझो लस. अब्रायझो लस आहे ती युनायटेड स्टेट्स आणि फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन यांनी तिला मान्यता दिलेली आहे आणि ती लहान बालकांमध्ये म्हणजे जन्म झालेल्या बालकांपासून ते सहा महिने पर्यंतची जी बालकं असतात तर त्यांना फार जास्त लंग्सचे आजार, लंगचे इन्फेक्शन होत असतात, त्यासाठीची ही अब्रायझो लस जी आहे तर तिला मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचं आहे गुजरात जाहीरनामा. काय आहे बरं गुजरात जाहीरनामा? पुढचं आहे चिकनगुनिया, त्यासाठीची इक्साचिक लस एकोणीस वर्षाच्या वरती जे नागरिक आहेत, नागरिक म्हणण्यापेक्षा जे तरुण आहेत त्यांना ती दिली जाणार आहे. त्यानंतर आत्ता समाजसेवेच्या पेपरमध्ये येऊन गेलेला प्रश्न, गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आरोग्य मैत्री एड क्यूब जे आहे तर ते आरोग्य मैत्री क्यूब गुरुग्राम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे, हा प्रश्न येऊन गेला. त्यानंतर दिल्ली आहे, पुणे आहे आणि कलकत्ता आहे या तीनही ठिकाणी air quality early warning system जे आहे तर त्या बसवण्यात आलेल्या आहेत, महत्त्वाचं नाही ते. पुढचं आहे गुजरात जाहीरनामा. आता गुजरात जाहीरनामा काय आहे तर डब्ल्यू एच ओद्वारे पारंपरिक औषधांवरची पहिली जागतिक परिषद, डब्ल्यू एच ओने भरवलेली पारंपरिक औषधांवरची पहिली जागतिक परिषद जी आहे तर ती गुजरात जामनगर या ठिकाणी झालेली आहे. पुढचं हिवताप अहवाल आहे, महत्त्वाचा आहे, हिवताप अहवाल दोन हजार तेवीस. मलेरिया मुक्त म्हणजे हिवताप मुक्त कोणकोणते राष्ट्र झालेले आहेत जगामध्ये तर अझरबैजान आहे, बेलीज आहे आणि ताजिकिस्तान आहे, यांना मलेरिया मुक्त म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. भारत आहे का? नाही. त्यानंतर आर टी एस एस आणि असोल नावाची लस आहे मलेरियावरती. सर्वाधिक हिवताप किंवा मलेरियाचे रुग्ण कोणत्या देशामध्ये आहेत तर सर्वाधिक रुग्ण वाढ झालेली आहे पाकिस्तानमध्ये. त्यानंतर भारत आणि इंडोनेशियामध्ये चौऱ्याण्णव म्हणजे जितके मृत्यू होत आहेत मलेरियामधून तर त्याच्यातले चौऱ्याण्णव टक्के मृत्यू भारत आणि इंडोनेशियामध्ये होत आहेत, त्यामुळे अतिशय चिंतेची बाब ही आहे. पुढचा आहे हत्ती रोग मुक्त देश. कोणकोणते आहेत हत्ती रोग मुक्त देश? तर बांगलादेश आहे आणि लाओ पीडीआर आहे, तर यांना हत्ती रोग मुक्त देश म्हणून डिक्लेअर करण्यात आलेला आहे. खुपऱ्या रोग मुक्त झालेला आहे इराक. त्यानंतर दुसरा समाजसेवेला आलेला प्रश्न की हायड्रोजन धोरण जे आहे, हायड्रोजन धोरण कुठल्या राज्याने आणलेलं आहे तर हरित हायड्रोजन धोरण आणणारं महाराष्ट्र हे भारतातलं पहिलं राज्य आहे. महाराष्ट्रातलं हे महाराष्ट्रातलं देशातलं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य आहे ज्यांनी अशा पद्धतीचं हरित हायड्रोजन धोरण जे आहे हे आणलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन हजार तीस पर्यंत दरवर्षी पाच दशलक्ष टन ग्रीन हायड्रोजनचं उत्पादन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर कॉप ट्वेंटी एट महत्वाचे आहे.
समाजसेवेच्या पेपरमध्ये आलेला तिसरा प्रश्न. युएई चे अध्यक्ष आहेत सुलतान अल जाबेर, ते त्या कॉप ट्वेंटी एटचे अध्यक्ष होते, जे की कुठे झाली? युएईला झाली, दुबई या ठिकाणी. कॉप थर्टी थ्री कुठे होणार आहे? तर ती भारतामध्ये होणार आहे दोन हजार अठ्ठावीसला. आता ह्या कॉप ट्वेंटी एटमध्ये भारताकडून जे भूपेंद्र यादव आहेत, तर हे भूपेंद्र यादव गेलेले होते त्या परिषदेमध्ये कॉप ट्वेंटी एटमध्ये. कोण आहेत ते भूपेंद्र यादव? तर पर्यावरण वनमंत्री आहेत ते. त्यानंतर त्या ठिकाणी आठ सूत्री कार्यक्रम जो आहे, आठ सूत्री कार्यक्रम त्या ठिकाणी सांगण्यात आला. त्यासोबतच कोळशाचा वापर कमी करण्यावरती एक तिथं ठराव पारित केला गेला होता. मात्र भारत आणि चीन या दोघांनी या करारावरती स्वाक्षरी केलेली नाही, कारण जर आपण कोळशाचा वापर कमी केला तर आपल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या ठप्प होतील. सो त्यामुळे आपण कोळशाचा वापर सध्या तरी कमी करू शकत नाही. त्यामुळे भारत आणि चीनने त्याच्यावरती स्वाक्षरी केलेली नाही. याच याच्यामध्ये कॉप ट्वेंटी सेव्हनमध्ये ज्याचा उल्लेख झालेला होता लॉस अँड डॅमेज फंड, तर तो लॉस अँड डॅमेज फंड या कॉप ट्वेंटी एटमध्ये बनवला गेला. त्यानंतर ग्रीन क्रेडिट उपक्रम असेल, कार्बन उत्सर्जन शून्यावर आणायचं असेल दोन हजार पन्नास पर्यंत, अन्न कृषी असेल, त्यासोबतच जे सी एफ सीज गॅसेस आहेत, क्लोरोफ्लोरोकार्बन सारखे जे गॅसेस आहेत जे की ए सी असेल, रेफ्रिजरेटर असेल या ठिकाणी आढळतात, तर यांचं दोन हजार पन्नास पर्यंत प्रमाण जे आहे तर ते अडुसष्ट टक्क्यांनी आपल्याला कमी करायचं आहे. त्यासोबतच युएईने युएई हवामान गुंतवणूक निधी, कारण परिषद युएईला झाली म्हणून त्याच्या नावाने हवामान गुंतवणूक निधी जो आहे हा हवामान गुंतवणूक निधी या परिषदेमध्ये तयार केला गेला आणि त्याला नाव दिलेलं आहे अल्टेरा. तर अल्टेरा काय आहे? तर युएई हवामान गुंतवणूक निधी, ज्याच्यामध्ये तीस अब्ज डॉलर कोण देणार आहे? तर अमेरिका देणार आहे. त्यानंतर कॉप ट्वेंटी एट काय आहे ते अल्टेरा जो आहे, तर अल्टेरा हा आहे गुंतवणूक निधी, गुंतवणूक निधी आहे. त्यासोबतच ग्लोबल रिव्हर अलायन्स सिटीज जे आहे, तर ही grow global river cities alliance जी आहे तर ते आपलं जे राष्ट्रीय स्वच्छ गंगा अभियान आहे, तर या गंगा अभियानाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी river alliance, global river alliance cities alliance म्हणजे ज्या नदीच्या ठिका काठावर असलेले जे शहरं आहेत तर त्यांची एक युती जी आहे तर ही युती या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. त्यानंतर आपल्या भारतामध्ये आतापर्यंत कधी कॉप परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे का? तर दोन हजार दोन ला कॉप आठ जी आहे तर तिचं नवी दिल्लीमध्ये आयोजन करण्यात आलेलं होतं. हे सगळे त्या कॉप ट्वेंटी एटचे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा आहे व्याघ्र गणना. सहा टक्क्यांनी वाढ झालेली आहे वाघांच्या संख्येमध्ये. दोन हजार सहा पासून आपण ही जी व्याघ्र गणना आहे ती सुरू केलेली आहे. ही पाचवी व्याघ्र गणना आहे दोन हजार बावीसची. दोन हजार अठरामध्ये दोन हजार नऊशे सदुसष्ट वाघ होते, आता दोन तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ आहेत.
सर्वाधिक वाघ कुठे आहेत तर मध्य प्रदेशमध्ये आहेत आणि महाराष्ट्राचा क्रमांक कितवा लागतो? चौथा क्रमांक लागतो, चारशे चव्वेचाळीस वाघ महाराष्ट्रामध्ये आहेत. सर्वाधिक वाघ कुठे आहेत तर जिम कॉर्बेट, बांदीपूर आणि नागरहोल. जिम कॉर्बेट कुठे आहे? उत्तराखंड. बांदीपूर आणि नागरहोल उत्तराखंडमध्ये आहे. नागालँड आणि मिझोरम या ठिकाणी एकही वाघ आढळलेला नाही. व्याघ्र प्रकल्प कधीचा आहे तर एकोणीसशे त्र्याहत्तरचा व्याघ्र प्रकल्प आहे आणि हत्ती प्रकल्प कधी आहे? एकोणीसशे ब्याण्णवचा हत्ती प्रकल्प आहे. त्याच्यानंतर देशातला चोपन्नावा व्याघ्र प्रकल्प आणि त्रेपन्नावा व्याघ्र प्रकल्प तुम्हाला माहिती पाहिजे. त्रेपन्नावा कुठला आहे तर राणीपूर उत्तर प्रदेशमधला त्रेपन्नावा व्याघ्र प्रकल्प आहे आणि चोपन्नावा व्याघ्र प्रकल्प कुठला आहे तर वीरांगना दुर्गावती मध्य प्रदेशमधला आणि तो मध्य प्रदेशमधला सातवा व्याघ्र प्रकल्प ठरलेला आहे. तिथं आता मध्य प्रदेशमध्ये सात व्याघ्र प्रकल्प झालेले आहेत. त्याच्यातला कान्हा आहे, बांधव आहे, पन्ना आहे, पेंच आहे, संजय आहे आणि सातपुडा आहे. तर इतके व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये आहेत. त्यानंतर हत्तींची संख्या, तर हत्तींच्या संख्येमध्ये कर्नाटकामध्ये वाढ झालेली आहे. बारा ऑगस्ट हत्ती दिन म्हणून साजरा केला जातो. टोटल तेहतीस हत्ती अभयारण्य आहेत भारतामध्ये. तेहतीसावं कुठलं आहे तर तेराई हत्ती अभयारण्य आहे युपी मधलं आणि हे त्रेपन्नावं जे होतं व्याघ्र प्रकल्प तो पण राणीपूर, तो पण युपी मधलाच होता आणि हा तेहतीसावा पण युपी मधलाच आहे. त्यानंतर काय आहे हे तर इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स, म्हणजे जे मांजर कुळातील जे प्राणी आहेत मोठे मोठे, जसं की वाघ वगैरे सगळे, चित्ते वगैरे सगळे, तर त्यांच्यासाठीची एक अलायन्स जी आहे ती अलायन्स स्थापन करण्यात आलेली आहे नऊ एप्रिल दोन हजार तेवीसला. इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स आहे ती I B C A. त्यानंतर जे बॅकयार्ड पक्षी आहेत या बॅकयार्ड पक्ष्यांची गणना झाली, दरवर्षी त्यांची गणना केली जात असते. त्याच्यामध्ये सर्वाधिक पक्षी जे आहेत ते सर्वाधिक पक्षी कुठे आढळले तर अमेरिकेमध्ये आढळलेले आहेत आणि भारतामध्ये तर भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक बॅकयार्ड पक्षी जे आहेत ते सापडलेले आहेत. याच्यात सर्वाधिक सापडलेला पक्षी कुठला आहे तर तो आहे पोपट, ते एक लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्वाधिक जाती जे आहे त्या सर्वाधिक जातीमध्ये पण आपण तिसऱ्या क्रमांकावरती आहोत. सर्वाधिक आढळलेला पोपट. देशामध्ये जर विचार केला तर सर्वाधिक तामिळनाडू आणि केरळ, कारण पश्चिम घाटाचा संपूर्ण भाग आहे आणि पश्चिम घाटामुळे तामिळनाडू आणि केरळमध्ये सर्वाधिक पक्षी जे आहेत हे आढळलेले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून याची सुरुवात झालेली आहे. कशाची तर बॅकयार्ड पक्षी गणना. त्यानंतर टोटल चित्ते आपण किती आणलेले होते? वीस आणलेले होते, ज्यापैकी सहा चित्ते आणि तीन बछड्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय तर वादळे. याच्यामध्ये दोनच वादळं आहेत जी अरेबियन समुद्रातली आहेत ती लक्षात ठेवा फक्त, बाकी सगळी मग बे ऑफ बेंगालमध्ये टाकायची. कुठला आहे? एकतर तेज आहे तुमचं, कुठे गेलं तेज? हा, हे तेज एक आहे आणि बिपरजॉय आहे. तर बिपरजॉय जे होतं ते अति तीव्र स्वरूपाचं चक्रीवादळ होतं जे की महाराष्ट्र आणि गुजरातला त्याच्यामुळे जास्त प्रभावित झालेलं क्षेत्र आहे. त्यानंतर मिचॉंग असेल, बंगाल, मिधिली बंगाल, हनून हमून बंगाल, मोखा बंगाल आणि बांगलादेश, मंदोस आहे, सित्रंग आहे, हे सगळे जे आहे ते सगळे बे ऑफ बेंगालमध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये आलेली चक्रीवादळ आहेत. फक्त तेज आणि बिपरजॉय लक्षात ठेवायचं आहे. तेज आणि बिपरजॉय जे आहे हे अरेबियन सी मध्ये आलेली वादळं आहेत. त्यानंतर धुमाळवाडी फळांचं गाव, भिलार पुस्तकांचं गाव, मधाचं गाव काय मांघर आहे. त्यानंतर कुसुंबी कुठला आहे? कुसुंबी नाचणीचं गाव आहे. आणि जकातवाडी काय आहे? कवितांचं गाव आहे. पाठ आहे तुमच्या सगळ्यांचं. त्यानंतर जलाशयांची गणना करण्यात आली आणि या जलाशयांच्या गणनेमध्ये सर्वाधिक जलाशय जे आहेत ही पश्चिम बंगालमध्ये आढळलेली आहेत सर्वाधिक जलाशय. आणि महाराष्ट्रामध्ये काय तर मग जे आपले लघुसिंचन प्रकल्प आहेत या लघुसिंचन प्रकल्पांमध्ये युपी आघाडीवर आहे. आणि जे आपलं उपसा सिंचन प्रकल्प आहेत म्हणजे जे आपण विहिरी खोदून पाणी जे काढतो तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र जो आहे हा महाराष्ट्र त्याच्यामध्ये आघाडीवरती ठरलेला आहे. त्यानंतर सर्वाधिक पश्चिम बंगालमध्ये आहेत जलाशय, सर्वात कमी सिक्कीममध्ये आहेत, सर्वाधिक तलाव कुठे जास्त आहे तर तामिळनाडू, त तलाव तामिळनाडू सर्वाधिक जास्त. दीव दमण आणि दादरा नगर हवेली सोडून संपूर्ण देशामध्ये ही गणना केलेली होती. इर्शाळवाडीची दुर्घटना कधी झालेली आहे रे? सव्वीस जुलै माहिती आहे तुम्हाला, मुंबईचा पूर, तर जुलैमध्येच एकोणीस जुलै दोन हजार तेवीस. ओके, सो इथपर्यंत आपण पाहिलेलं आहे. याच्या पुढचं आपण आपल्या शेवटच्या याच्या शेवटच्या भागामध्ये आपण पाहूया. ठीक आहे, थांबूया इथे.